कार्यकाळातच तुम्ही एवढी घाई का केली प्रदर्शनाची?
कारण आधीच सिनेमाला साहेब फार उशीर झाला होता, म्हणजे कोविडच्या आधीचा हा सिनेमा आहे आणि नंतर मग जेवढा उशीर होईल तेवढं आणखीन उशीर होत जाणार, कारण आता निवडणूक आहेत, मग त्यानंतर एखादा आणखीन दुसरा कुठला सिनेमा येईल, नंतर आणखीन कुठला तरी उत्सव येईल. आता सुद्धा IPL चालू असतानाच हा सिनेमा केला, पण पुन्हा एक तेच आहे की IPL पाहणारा वर्ग आणि असा सिनेमा बघणारा वर्ग यांच्यामध्ये फरक आहे फार. आणि IPL तुम्ही एक समजा 7चा संध्याकाळी 7 साडेसातला सुरू होता IPL, cinema सकाळी लागेल, तुम्ही दुपारचा शो बनवू शकता. त्यामुळं कारण किती पुढे ढकलणार आहे आणखी, त्यासाठी आता आहे लॉट आपण करून घेऊया.
आतापर्यंत या विषयावरती दोन चित्रपट आले, एक काक स्पर्श पण त्याला, त्याच्यानंतर दशक्रिया आणि आता परंपरा. परंपराचं वेगळं का वेगळे पण काय आहे याच्यामध्ये की लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील असं काय?
परंपराची गोष्ट आहे त्याचं वेगळेपण आहे. जरी आपण तुम्ही 2-3 सिनेमाची नावं घेतलीत ना, त्याच्यामध्ये विषय तसा आहे, पण त्याच्यामुळे त्यांना ते जोखड नाही वाटलं कधी.
आणि विशेष म्हणजे त्या दोन्ही चित्रपटांनी खूप नाव कमवलं.
नाव कमवलं तर तसंच हा सिनेमासुद्धा नाव कमवेल. आपण फक्त जाऊन बघ, कारण याची गोष्टच याची महत्त्वाची बाजू आहे.
दशक्रियासाठी एका विशिष्ट समाजाने विरोध केला होता, तसा तुमच्या पिक्चर सिनेमाला विरोध होऊ शकतो?
नाही,
कारण आपल्याकडे आता एक फॅड आहे.
हो, आपल्याकडे ते फॅड आहे त्याचं.
सिनेमाचं कोणकोणत्या राज्यामध्ये शूटिंग वगैरे झालं आहे?
साताऱ्याजवळील वडूज म्हणून गाव आहे, त्याच्या आतमध्ये तडवळे गाव आहे. तर परत प्रश्न येतो की तडवळेच का गाव? मी जेव्हा लोकेशन शोधायला सुरुवात केली होती किंवा जे कथा लिहिल्यानंतर मला एक त्या कथेला न्याय देईल असं एक तो कॅनव्हास हवा होता की ते तिथलं वातावरण हवं होतं. आम्ही मुंबईतून निघालो सकाळी आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण दुष्काळग्रस्त भाग म्हटलं की आपल्याला काही ठिकाणं आठवतात की बाबा त्या ठिकाणी दुष्काळ आहे, पाण्याची कमी आहे. कारण फिल्मची कथा तशीच आहे की जो काही कथानक घडतोय तो दुष्काळग्रस्त भागाच्या पार्श्वभूमीवरती घडतोय. दुष्काळामुळे माणसाची जी काही मानसिक अवस्था होते, म्हणजे कधीतरी त्या ठिकाणी पाऊस होतो, सुबत्ता होती, कालांतराने पाऊस कमी झाला, दुष्काळ पडायला सुरुवात झाला, म्हणजे ज्यांच्या हातामध्ये खेळता पैसा होता कमी झाला. तरी पण आपण परंपरा पाळतो, म्हणजे आपलं कर्ज काढतो आणि ज्या परंपरा आपण फॉलो करतो का ते परत लोकलज्जस्तव, चार लोक काय म्हणतील ते. जेव्हा आम्ही शोधायला सुरुवात केली तर तडवळ्यामधलं जे असं ठिकाण मला जाणवलं की ज्या ठिकाणी खरंच दुष्काळग्रस्त होता, तिथली लोकं पावसाअभावी स्थलांतरित करून आजूबाजूच्या गावामध्ये गेली होती आणि घरं पडली होती, तिथल्या लोकांची मानसिकता. पण एवढं असून त्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांचा जो पॉझिटिव्ह माइंड होतं, जे सकारात्मक दृष्टिकोन घेऊन त्या गावात राहत होते, म्हणून ते मी तडवळे गाव निर्माण हे निवडलं.
त्या गावातून काही.
विरोध वगैरे आला का समजा चित्रीकरण करत असताना?
नाही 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 सर, नाही नाही नाही, तसं नाही आलं. शूटिंग म्हटलं ना, पिक्चरचं शूटिंग आपल्या गावात येत आहे, अरे शूटिंगला लोक येणार, हिरो येणार, हिरोईन होणार, ही ही जी मानसिकता असते ना, त्याच्यामुळे लोकांना कळलं की जेव्हा आम्ही लोकेशन बघून तिकडनं निघालो तेव्हा कळलं की यार आपल्या गावात शूटिंग होणार आहे. शूटिंगची एक्साइटमेंट होती. तर मिलिंद सर तुम्हाला एक नंतर गंमत सांगतील तेव्हा ना की हिरो काय असतो वगैरे. लोकांना अरे आपल्या गावात शूटिंग येणार आहे, शूटिंग येणार, त्या गावातल्या लोकांना मी एका सिक्वेन्समध्ये इन्व्हॉल्व्ह केलं त्यांना की बाबा ते पण खुश झाले की अरे पिक्चर आहे, आम्हाला पण काम करायला मिळतंय, बसले. आणि जेव्हा आपण त्याच्यातनं रूढी परंपरेविरुद्ध भाष्य केलं तेव्हा गावातल्या लोकांनी येऊन मला कमेंट केलं की सर तुम्ही जी कथा मांडताय ना त्याचा आम्ही अनुभव घेतलाय, तो त्रास आम्ही सहन केलेला आहे, किंवा तेराव्यातलं किंवा जे काही आपण तुम्ही मांडायचा प्रयत्न करताय तो मग आम्ही सहन केला, आम्ही काही जागा विकले, जमीन विकले, सोनं विकले, पण आम्ही ह्या सण साजरे केलेत किंवा ह्या परंपरा साजऱ्या केलेल्या आहेत. तर ते खूप आणि त्याच्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट वाढली आणि त्याचा रिझल्ट मला माझ्या चित्रपटामध्ये मिळाला.
पटकथा लिहिताना असं.